ड्रेनेजच्या बाबतीमध्ये असं आहे की भुजबळ साहेब या ठिकाणी आल्यानंतर दोन हजार बारामध्ये या ठिकाणी येवले शहरात ड्रेनेजची स्कीम, केंद्र शासनाची स्कीम या ठिकाणी लागू केली होती. त्यावेळेला मनमोहन सरकार होतं आणि मनमोहन सिंग सरकार असताना ती योजना मंजूर झाली होती. ती मंजूर झाल्यानंतर काही दिवसातच सरकार बदललं आणि सरकार बदलल्यामुळे केंद्रातही बी जे पीचं सरकार आणि राज्यातही बी जे पीचं सरकार आल्या कारणाने ती योजना बंद झाली आणि ती योजना बंद झाल्यामुळे ठेकेदाराला पैसे दिल्या दिले गेले नाही आणि ते न दिले गेल्यामुळे ठेकेदाराने त्या ठिकाणी कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टापर्यंत त्याने ती केस लढवली आणि लढवल्यानंतर मग परत भुजबळ साहेबांनी प्रयत्न करून ती नवीन योजना त्या ठिकाणी लागू करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्या ठिकाणी आता नवीन याच्यामध्ये मला वाटतं पूर्वी सत्तेचाळीस कोटी रुपयाची योजना मंजूर झाली होती आणि तिचा परत पाठपुरावा समीर भाऊ साहेब आणि पंकज भाऊ यांनी घेऊन त्या ठिकाणी ती योजना जी आहे ती ब्याऐंशी कोटीवर नेली आणि आज येवले शहरामध्ये संपूर्ण रस्ते आणि ड्रेनेजची व्यवस्था त्या बाजूला ही होणार आहे आणि ते काम चालू आहे. ते काम चालू असतानाच आता अवकाळी पाऊस आला. अवकाळी पावसामुळे ते काम चालू होतं. काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी साचलं आणि ते रस्त्यावर आलं. परंतु सांगण्याचा उद्देश हा आहे की ही ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून येत्या एक दीड दोन वर्षामध्ये ही स्कीम पूर्ण होणार आहे आणि ती स्कीम पूर्ण होत असताना काही ठिकाणी रस्ते झालेले आहेत, तर रस्ते झालेले असले तरी ड्रेनेज टाकण्यासाठी ते रस्ते काढ थोडंसं त्या साईडचे फोडावं लागले आणि ते फोडले जरी तरी पण ते पूर्ववत करून देण्याचं काम सुद्धा भुजबळ साहेबांनी हाती घेतलंय. म्हणजे कुठलीही गैरसोय ही लोकांची होऊ नये या दृष्टीनेच त्यांचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत. परंतु आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे बिगुल वाजतायत आणि त्या माध्यमातून काही लोकांना जाग येते आता की लोकांचे प्रश्न मांडणे, हे करणे. इतके दिवस कोणीच प्रश्न मांडले नाही आणि प्रश्न मांडायचं कारणच नाही. भुजबळ साहेब प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी लोकांना देतात, प्रत्येक ठिकाणी ते काम करतात. त्यामुळे आज हा प्रश्न आहे असा नाही, हा चालत आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केर कचरा जो आहे, मागील चार वर्षापासून साहेब स्वखर्चाने येवले शहरातील गटार, नाले हे सर्व हे सर्व काम स्वखर्चाने करतायत आणि ही योजना जी आहे ती एम जी पी कडून मंजूर झालेली आहे आणि मंजूर झाल्यानंतर त्या ठिकाणी टेंडर तयार करण्यात आलं. त्या टेंडरमध्ये सांगण्यात आलं की पाईप त्या प्रत्येक भागामध्ये कुठे कुठे किती काय साईजचे पाईप टाकायचे हे त्यांनी ठरवलंय आणि ते ठरवल्यानुसार ते काम चालू आहे. त्यामध्ये कुठल्याही स्थानिक म्हणजे अधिकाऱ्याचा किंवा याचा संबंध नसून नाशिकचे जे चीफ इंजिनियर आहेत त्यांनी स्वतः त्यामध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी त्या पद्धतीने काम चालू केलेलं आहे. आणि साहेबांनी स्वतः केर कचरा म्हणजे साहेब असतील, साहेबांच्या माध्यमातून दिलीपांना असतील, समीर भाऊ येतात, पंकज भाऊ येतात, आम्ही सर्व कार्यकर्ते आणि हे सर्व शहरामध्ये जाऊन प्रत्येक गल्ली बोळातून कचरा गोळा करून जवळजवळ दोनशे अडीचशे ट्रक कचरा त्या ठिकाणी गोळा करून बाहेर टाकल्या टाकण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने काम चालू असताना सुद्धा जर आरोप करणार असतील तर त्यांचा तो प्रश्न आहे. बाकी साहेबांचं काम काही थांबलेलं नाही. काय साहेब हे पूर्णपणे लोकाभिमुख सर्व कामं करतायत आणि लोक त्याबद्दल खुश आहेत.
तर येवले नगरपालिकेचं पाणी हे अतिशय चांगल्या प्रकारे येत आहे, कारण येवले नगर परिषदेमध्ये आज रोजी जो इंजिनियर आहेत त्यांना तीस वर्ष कामकाजाचा नगरपालिकेला अनुभव आहे. कारण नगरपालिकेचं पाणी पुरवठा इंजिनियर इंजिनियरचं जे पद आहे तर ते डी एम ए ऑफिसकडं ते ते पद मंजुरीसाठी प्रलंबित आहे. ते देखील भुजबळ साहेब लवकर लवकर मंजूर करण्याच्या प्रयत्नात आहे. आणि आज रोजी जे काम बघतायत ते सुतावणे साहेब, ते जवळजवळ तीस वर्षाचा त्यांना ठोस एक अनुभव आहे. त्या अनुभवातून ते त्या ठिकाणी लक्ष देऊन कामकाज करताय आणि कुठल्याही प्रकारे गढूळ पाणी येत नाहीये. ज्या ज्या भागात गढूळ पाणी येत आहे त्या भागामध्ये ड्रेनेज पाईपलाईन किंवा जे नागरिक असतात कदाचित त्यांचे देखील ते पाईपलाईन असतात ते फुटलेले असतात, तर त्या भागामध्ये कुठे गढूळ पाणी गढूळ पाणी येत असेल तर नगरपालिकेचे अधिकारी पटकन जाऊन त्या ठिकाणी त्या लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. तर एवढा मोठा काही प्रॉब्लेम तो आहे नाही. त्या गल्लीतला असेल त्या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी जातात, ती ड्रेनेज लाईन ओपन करतात, त्या ठिकाणी ते रिपेअरिंग करतात, परत काम पूर्व पूर्ववत चालू होतं. आणि आज रोजी येवले शहराला दोन ते तीन दिवसाआड पाणी पुरवठा येवले शहराला होत आहे. कुठल्याही नागरिकांची ओरड नाही, प्रत्येकाला पाणी मिळतंय. टप्पा क्रमांक दोन हा व्यवस्थितपणे पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. आज रोजी येवले शहराला साडेतीन ते चार महिने पाणी पुरेल एवढं पाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आज नगरपालिकेकडे आहे. तर माझं मत आहे का जर काही या ठिकाणी छोट्या मोठ्या तक्रारी असतील त्यासाठी नागरिकांनी यावे आणि त्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्यात येतील. तसेच पाल पालखेड कॅनलचे नऊशेचे पाईप तलावात घेण्यासाठी काम पूर्ण आता भुजबळ साहेबांच्या मार्फत दिलीप अण्णा असतील, लोखंडे साहेब असतील, यांनी स्वतः जातीने लक्ष घालून, कारण येवल्याला अगोदर सहा दिवसात सहा ते सात दिवसात पाणी भरायचा तो डॅम, आता अडीच ते तीन दिवसात पूर्ण क्षमतेने ते पाणी पालखेड कालव्यातून आपल्या टप्पा क्रमांक दोन मध्ये येते. तर खरंच भुजबळ साहेबांचे अभिनंदन केले पाहिजे की त्यांनी ते कामाचे सहा ज्याला सहा दिवस लागतात त्याला अडीच ते तीन दिवसात म्हणजे पन्नास टक्के ते कमी वेळात पाणी येवला टप्पा क्रमांक दोन मध्ये येतं आणि त्यातून नागरिकांना देखील ताबडतोब पाणी पुरवठा केला जातो. हा एक महत्त्वाचा मुद्दा जनतेने लक्षात घेतला पाहिजे. जलशुद्धीकरण केंद्रामध्ये जे काही त्या ठिकाणी टी सी एल लागतं, ॲलम लागतं त्याला, यापूर्वी तेथील जे कर्मचारी असतात, जे ट्रेन कर्मचारी आहेत, ते देखील लक्षपूर्वक त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्यावर वॉच ठेवण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे सुतावणे साहेब आहेत, इंजिनियर आहेत स्वतः ते, ते देखील त्याच्यावर लक्ष घालून आहेत. तर नेहमी तो स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या याच्यात असतात, त्यामुळे तो काही स्वच्छ पाणी पुरवठा पुढेच होत नाही. त्या ठिकाणी सर्व स्वच्छ पाणी पुरवठा येवले शहराला आजवरही मिळत आहे.